ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सोलापूर शहर पोलीस दलाच्या भरती प्रक्रिया येणाऱ्या 11/2/2026पासून 14/2/2026पर्यंत 4 दिवस फिजिकल व्हेरिफिकेशन आणि ग्राउंड एक्झामिनेशन होणार आहे. हे मैदानी चाचणीच्या दरम्यान दररोज अंदाजा 1000, 1100 आणि 1173 अशा चारही दिवस वेगळ्या वेगळ्या संख्याने आम्ही उमेदवार बोलवलेले आहेत. सर्व उमेदवारांना विनंती आहे, हे प्रक्रिया पूर्णपणे ट्रान्सपरंटली, पूर्ण CCTVच्या निगराणीत, वरिष्ठ अधिकारी यांच्या सुपरविजनला होणार आहे. कुठल्याही प्रकारच्या बलीला आश्वासनला आपण बळी न पडता मेरिट बेसिसवर हे पूर्ण प्रक्रिया होईल आणि कुठल्याही प्रकारच्या स्टिरॉइड्स किंवा इतर माल प्रॅक्टिसेसचा वापर करण्याचा उद्देश टाळावे. असा काही काही केलं आढळून आलं तर थेट आपल्यावर गुन्हे दाखल होऊन या पोलीस भरती नाही, इतर कुठल्याही प्रकारच्या शासकीय भरती आपण अटेंड करू शकत नाही, अशा परिस्थिती निर्माण होईल. आणि यावर्षी विशेष एक सूचना आहे, 100 मीटर धावण्यासाठी जे काही उमेदवार स्पाइक्स शूज वापरतात ते पण यावर्षी अलाउड नाही आहे. जे नॉर्मल स्पोर्ट्स शूज आहे तेच वापरायची. ते एक मुद्दा आपण काळजी घ्यावी. सर्व उमेदवारांना आपलं सक्सेससाठी शुभेच्छा आणि इथं पूर्ण प्रक्रिया ट्रान्सपरंट होईल.